मागील भागामध्ये आपण बघितले. जाताना ती दिसली, त्याने तिला हात केला पण तिचं लक्ष नव्हतं. त्यालाही घाई असल्यामुळे तो निघून गेला. खरं तर शेतकऱ्यांना भेटायला जाताना त्याच्याकडे साधीच कार असायची, पण ती नेमकी बंद पडली. त्यालाही खूप ऑड वाटत होते. आजच्या दिवसाची सुरुवात खराब होती, एक गोष्ट सोडून, ती म्हणजे योगिता. आता पुढे. योगिता घाईतच कॉलेजला पोहोचली. आधीच तो कोण आहे हे पाहण्यात वेळ गेलेला. स्वतःवर चिडतच ती क्लासमध्ये पोहोचली. क्लास सुरू व्हायला फक्त पाच मिनिट बाकी होते. तिने एक उसासा सोडला आणि लेक्चर सुरू व्हायची वाट पाहत बसली. सगळे लेक्चर संपले तशी तिची पावले लायब्ररीकडे वळली. कॉलेज सुटल्यावर रोजच दुपारी दोनपर्यंत ती स्पर्धा परीक्षेची तयारी करायची. बी एच्या दुसऱ्या वर्षाला होती. तिची परीक्षेची जोरात तयारी करत होती. तिचं फक्त एकच ध्येय होतं की सरकारी नोकरी मिळवायची आणि आई वडिलांच्या मनात आपल्या शिक्षणाबाबत ते कमी पडल्याची जी गिल्टी होती ती काढायची. त्यासाठी कधी दुसऱ्या वर्षाची दुसरी सेमिस्टर होते आणि कधी मला एम पी एस सी पूर्वपरीक्षा देता येईल असं झालं होतं तिला. तिचा स्टडी संपवून ती घरी जायला निघाली. तिच्या मैत्रिणी कधीच्या घरी गेल्या होत्या, म्हणजे त्या लेक्चर संपल्यानंतर लगेचच घरी जायच्या. घरी जायला चार वाजायचे रोजच. घरी गेली की तिचं रुटीन सुरू व्हायचं. बाकी काही नाही, पण तिला स्वयंपाक करायला रोज नवीन काहीतरी ट्राय करून बघायला आवडायचं. तिने काहीही बनवलं तरी तिचे बाबा आवडीने खायचे, त्यामुळे तिला स्वयंपाक करायला आवडत होतं. आज मस्त नॉनव्हेजचा बेत होता. नॉनव्हेज असेल तर ते फक्त तिच्या हातचं हवं असतं सगळ्यांना. ती घरी आली, फ्रेश होऊन ती आईला कामात हातभार लावू लागली. खेडेगाव असल्यामुळे साहजिकच शेती आणि पशुपक्षी असणारच. आई गोठ्यातलं आवरत असायची. सगळं आवरून यायला तिला सहा वाजायची आणि घरी तर सातला जेवायला लागायचं. घरचे सगळे कष्टाची कामं करत असल्यामुळे त्यांना कधी एकदा जेवून धरणीला पडेन असं व्हायचं. म्हणून तर ती जास्त वेळ कॉलेजमध्ये घालवायची, जास्तीत जास्त वेळ अभ्यास करायची आणि घरी येऊन तिला तिच्या फॅमिलीला वेळसुद्धा द्यायचा असायचा. सगळं आवरून घरचे झोपायला नऊ वाजायचे. त्यानंतर परत ती दोन तास कॉलेजमधील स्टडी करून झोपायची. आज जेवणं आवरली तोच तिच्या बाबांचा मित्र आला. श्रीधर पाटील म्हणजे योगिताचे वडील म्हणाले, काय म्हणतोस संभाजी, कसं काय येणं केलंस? आलो होतो सहजच, म्हणलं बरेच दिवस झालं तुला भेटायला जमलं नाही, म्हणून म्हणलं भेटावं. संभाजी म्हणाले, ते काही असू देत, तू कामाशिवाय येणार नाहीस हे माहिती आहे, मग बोल आता. श्रीधर म्हणाले, योगिता बाळा जरा पाणी आणशील का? संभाजी म्हणाले तशी योगिता आत गेली पाणी आणायला. श्रीधर, हे बघ, आराध्याला जाऊन खूप वर्ष झाली. त्यानंतर जयवंतरावांनी दोन्ही मुलांना छान सांभाळलं, त्यांच्यावर चांगले संस्कार केले, चांगलं शिक्षण दिलं. तुला तर सगळं माहीतच आहे. संभाजी म्हणाले, बरं मग त्याचं काय? श्रीधरमध्येच त्यांचं बोलणं तोडत म्हणाले, हे बघ, मी काहीतरी विचार करून आलोय तुझ्याकडे, त्यामुळे शांत डोक्याने ऐक. आता जयवंतरावांची तब्येत ठीक नाहीये, म्हणजे त्यांना दोन वर्षापूर्वी हृदयविकाराचा झटका येऊन गेलाय. तेव्हापासून त्यांचा बिझनेस योगेश म्हणजे माझा भाचा सांभाळत आहे. खूप हळव्या मनाचा आणि विचार करणारा मुलगा आहे.
त्याने त्याच्या बाबांसाठी आणि माझ्या बहिणीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी परदेशी जायचं स्वप्न बाजूला ठेवून इथेच राहून शिक्षणासोबत बिझनेस पण नीट सांभाळला. खूप गुणी मुलगा आहे. कमी वयात खूप जबाबदाऱ्या पडल्या आहेत त्यांच्यावर. जयवंतरावांची इच्छा आहे की त्यांचं लग्न करावं, कारण ऋतिकाच्या लग्नाआधी घरी सून यावी अशी इच्छा आहे. आपल्या माघारी आपल्या लेकीचं माहेर चांगलं राहावं, तिने इथं यावं बागडावं असं त्यांना वाटतं. त्यामुळे चांगलं स्थळ शोधत आहे ते. संभाजी म्हणाले. असं होय, पाहूया की कोणी असेल तर सांगेन तुला. श्रीधर म्हणाले. अरे त्यांच्यासारखं तालेवार घराणं बघायला हवं ना, शोधू की आपण, इतकी काय काळजी. आणि अजून तुझा भाचा लहान आहे तर चांगलीच मुलगी शोधू आपण. श्रीधर म्हणाले. अरे थांब जरा, माझं बोलणं तरी ऐकून घे. संभाजी म्हणाले. हे बघ, स्पष्टच बोलतो, माझ्या भाच्यासाठी तुझ्या योगिताचा हात मागायला आलोय. तुझी योगिता माझ्यासमोर मोठी झाली आहे. कितीही मॉडर्न असली तरी शालीन आहे, घराला सांभाळणारी आहे. तुझ्या लेकीचं सोनं होईल. संभाजी म्हणाले. हे बघ, योगिता अजून लहान आहे, तिची काही स्वप्न आहेत. लग्न करून मी तिला अडकावू इच्छित नाही. आणि तू आणलेलं स्थळ लाखात काय करोडोत एक असेल, पण तिच्या पण काही जीवनसाथीबद्दलच्या इच्छा असतील. मुळात तिने आधी सांगितलं आहे की तिला जॉब लागल्याशिवाय ती लग्न नाही करणार. अशा कंडिशनमध्ये मी तिला लग्नासाठी फोर्स नाही करू शकत. तरीही तुझ्या समाधानासाठी तुझ्या पुढ्यात योगिताला विचारतो, बघ तूच. श्रीधर म्हणाले. योगिता बाळा इकडे ये. श्रीधर. आले बाबा. हा बोला. योगिता. बाळा, संभाजी तुझ्यासाठी स्थळ घेऊन आलाय. मुलगा चांगला आहे. तुझं काय मत आहे? श्रीधर. बाबा, स्थळ चांगलंच आहे, पण सध्या मला लग्न नाही करायचं. मला आधी माझी स्वप्न पूर्ण करायचे आहे. आणि दुसरं बाबा, मला मोठ्या घरात नाही जायचं. आपल्यासारखं मध्यमवर्गीय घर असावं. आणि अजून एक, मला माझा होणारा नवरा स्वतःच्या पायावर उभा असावा असं वाटतं. त्याचं स्वतःचं काहीतरी असावं. वडिलांचा पिढीजात व्यवसाय सांभाळतो म्हणजे फक्त तो बिझनेस पुढे घेऊन चाललाय. यात त्याला जास्त मेहनत करावी लागणार नाही. आणि बाबा, मला श्रीमंताघरची सून म्हणून मिरवायचं नाही आहे. मला माझं वेगळेपण जपायचे आहे. एवढ्या मोठ्या घरात उद्या मी जॉब करायचं म्हणलं तर त्यांना ते पटणार का? आणि ठीक आहे, मी जॉबला असते आणि हे स्थळ आलं असतं तर तसं त्यांना सांगून आपण लग्न केलं असतं. आणि काका कसं आहे, त्यांना आता अशा मुलीची गरज आहे जी त्या घराला नीट सांभाळेल. मी माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर ते मला स्वतःला आवडणार नाही. आणि काका, खरं तर मला आता इतक्या लवकर लग्न करायचं नाही आहे. ती एका श्वासात सगळं बोलून मोकळी झाली. हे बघ संभाजी, आपण तुझ्या भाच्यासाठी दुसरं स्थळ पाहू. बघ, आपल्या पलीकडच्या दादूची भाची श्रेया, तिला लग्नासाठी स्थळ बघायचं चालू आहे. आपण तिच्यासाठी पाहूयात. माझ्या शब्दाबाहेर नाही तिचा बाबा. बघ तुला पटत असेल तर. श्रीधर म्हणाले.
ठीक आहे, विचार. पण खरं सांगू, मला मनापासून वाटतं की तुझी योगिताच योगेशसाठी योग्य आहे आणि योगिताच माझ्या बहिणीच्या घराला सांभाळू शकेल. मी काही तुला फोर्स नाही करणार, पण एकदा विचार कर. माझ्या बहिणीच्या घराचंही कल्याण होईल. संभाजी म्हणाले. श्रेया लहानपणापासूनच इथे आहे, तर इथे पाहायचा कार्यक्रम करू. तिचा बायोडाटा आणि फोटो दे, मी जयवंतरावांशी बोलून घेतो. बाकी शेतीवाडीच्या गप्पागोष्टी करून ते निघाले. संभाजी, तुला राग नाही ना आला? श्रीधर म्हणाले. अरे, लग्नाच्या गाठी वर बांधलेल्या असतात, आपण निमित्त मात्र असतो. इतका नको विचार करू, चल येतो मी. असं बोलून ते निघून गेले. ते गेल्यावर श्रीधरनी योगिताला बोलावले. योगिता बाळा, तू आमच्यासाठी जर तुझ्या हिताचा विचार करत नसशील तर तसं नको करू बाळा. जयवंतरावांना मी आधीपासून ओळखतो, त्यांचे संस्कार चांगलेच असणार. बघ विचार करून कल्याण होईल तुझं. आणि इतकं चांगलं घराणं असताना तुला जॉब करायची काय गरज पण नाही. बघ विचार कर. श्रीधर म्हणाले. बाबा, मला खरंच लगेच लग्न नाही करायचं आहे आणि तुम्ही मला आधीच प्रॉमिस केलं होतं की माझ्या लग्नाला तुम्ही घाई करणार नाही म्हणून. मग आता हा विषय इथेच थांबवा. आणि खरंच मला मोठ्या घरात लग्न करायचं नाही, जिथे मोठ्या घराण्याची सून या नावाखाली स्त्रियांना त्यांचं व्यक्तिगत स्वातंत्र्य नसतं. म्हणजे सगळेच तसे नसतात, पण सासर आणि माहेर यामध्ये खूप तफावत असल्यामुळे तुलना होते. तुम्ही मला गुंडूला खूप लाडात वाढवले आहे, त्यातही तुम्ही खूप प्रेम दिले आणि आपल्या या घरची कोणी तुलना केलेली मला आवडणार नाही, माहेरचा उद्धार केलेला मला आवडणार नाही. असं बोलून ती अभ्यास करायला गेली. बाकीचे झोपायला निघून गेले. अभ्यासाला बसल्यानंतर तिला सकाळचा प्रसंग आठवला, वाईट वाटलं आणि रागही आला. बड्या बापाचा मुलगा बापकमाईचा माज दाखवत होता. कपाळावर आट्या पाडून तिने अभ्यासाला सुरुवात केली. योगेशला घरी यायला वेळ झाला होता. त्याच्या त्या बी एम डब्ल्यूमुळे त्याची मीटिंग्स आज खराब झाली होती. आज त्याच्या आणि त्याच्या कंपनीच्या लॉयल्टीवर बोट दाखवलं होतं. कसं असतं, समाजात काही चांगली आणि काही वाईट माणसं असतातच आणि कोणी पुढे जात असेल तर त्याला मागे खेचायलाच धन्यता मानतात. तसंच काहीसं झालं होतं आज. सकाळच्या घोळात त्याला तिथे पोहोचायला वेळ लागला होता. त्यात तो त्याच्या अलिशान गाडीतून गेलेला. तो तिथे पोहोचतच एकजण म्हणाला, हे बघा आले आम्हाला इथे दोन तास उन्हात बसून आपण मस्त स्वतःच्या एअर कंडिशन गाडीतून आलेत. बघा बघा काय तर म्हणे हे शेतकऱ्यांना जास्त नफा देणार, शेतकऱ्यांचा जास्त फायदा करणार. त्यांच्याकडे बघून वाटतं का हो की हे आपल्या मालाला जास्त भाव देणार? एकतर यांनी सांगितलेलं उत्पादन घ्यायचं आणि दर कोण ठरवणार? हेच की. मग आपल्याकडून कसा बाजारभाव घसरला म्हणून कमी भावाने माल घेणार आणि आपला फायदा करून अशाच अजून चार गाड्या घेतील. ही गाडीतून फिरतील आणि आम्हाला फाटक्या चपला मिळायच्या नाहीत. चला रे जाऊयात आपण. सगळे उठून जायला निघाले.
एक मिनिट थांबा. तुम्ही एखाद्याला न ओळखताच एखाद्याविषयी मत कसं काय बनवू शकता? I am sorry, मला खरंच उशीर झाला. जसा माझा तसाच तुमचाही वेळ अमूल्य आहे. आणि भाऊ आमच्याशी जोडला गेला तर माझ्याकडे ही एकच अलिशान गाडी आहे. मात्र तुम्ही खरंच चार गाड्या घेऊ शकता. तुम्ही आमच्या कंपनीची काहीही माहिती नसताना कुठलाही ग्रह धरू नका. बघा, ज्यांना पटतंय त्यांनी थांबा इथे. मी सगळं सांगितल्यानंतर निर्णय तुमचा राहील की तुम्हाला आमच्या कंपनीशी कॉन्ट्रॅक्ट करायचं की नाही. असं म्हणल्यानंतर काही लोक तिथे थांबले, बाकीचे निघून गेले. त्याने त्यांच्याकडे इग्नोर करत आपलं प्रेझेंटेशन सुरू केलं. त्याने आपला लॅपटॉप घेतला आणि समोरची स्क्रीन सुरू केली. हे बघा, आमची कंपनी तुमच्या मालावर अवलंबून आहे. म्हणूनच तर आमची कंपनी अल्प नफ्यावर काम करते आणि तुमचा जादा फायदा करून देते. माझी आई शेतकरी कुटुंबातील होती, म्हणून शेतकऱ्यांसाठी तिने ही कंपनी सुरू केली. त्यानंतर त्याने कंपनीची माहिती दिली. आपली कंपनी फक्त ऑर्गॅनिक शेतमाल खरेदी करतो. आत्तापर्यंत आमच्या कंपनीशी तुमच्या भागातील शंभर लोकांनी कॉन्ट्रॅक्ट केला आहे. गेल्या पाच वर्षापासून ते आमच्यासोबत आहेत. हे त्यांच्या नावांची लिस्ट आणि त्यांच्या गावाची नावं आहेत. तुम्ही यांच्याशी वैयक्तिक बोलू शकता. असं सांगून त्याने त्या शेतकऱ्यांची लिस्ट या लोकांना दिली. हे करण्याआधी त्याने ज्या शेतकऱ्यांची लिस्ट आहे त्या शेतकऱ्यांची परमिशन घेतली होती त्याने. त्यानंतर त्याने बोलायला सुरुवात केली. आधी तुमच्या शेतीचे माती परीक्षण केलं जाईल. त्यानंतर तुमची जमीन कोणत्या पिकासाठी योग्य आहे हे ठरवलं जाईल. त्यामागे कारण असं की तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे पिकं घेत असाल आणि जर ती जमीन त्या पिकासाठी योग्य नसेल तर ते होणारं उत्पादन कमी आणि कदाचित निकृष्ट दर्जाचं निघेल. परिणामी तुम्हाला भाव कमी मिळेल आणि तुमचा तोटा होईल. आमची कंपनी शेतकऱ्यांचा तोटा होऊ देत नाही आणि म्हणूनच पारंपरिक बियाणे आणि लागणारी खते आम्ही पुरवतो. रासायनिक खतांचा झिरो पर्सेंट वापर करून जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा आणि औषधांचा वापर करून आपल्याला शेतमालाची गुणवत्ता वाढवतो. आपल्याला जमिनीचा पोत सुधारून चांगलं उत्पन्न घ्यायचं आहे. ती खते कधी, कशी आणि किती प्रमाणात वापरायची याचं ट्रेनिंग तुम्हाला दिलं जाईल. याचबरोबर तुमच्या शेतामध्ये सी सी टी व्ही बसवले जातील, ज्यामुळे आपला शेतमाल घेणाऱ्या लोकांमध्ये काही शंका असतील तर त्यांना आपण आपली प्युरिटी दाखवता येईल. कोणत्याही प्रकारच्या आपल्या प्रॉडक्टच्या बाबतीत शंका आपल्या ग्राहकांच्या मनात राहिली नसली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे तुमच्या पिकांच्या बाबतीत दुसरं कोणी हस्तक्षेप केला नसला पाहिजे. तुमच्या पिकांवर घरी बसून तुमचीही नजर राहील. योगेश, आपली कंपनी अजून एक कंपनी सुरू करत आहे, त्याचा देखील तुम्हाला फायदा होणार आहे. सध्या आपण लागणारी खते, बियाणे दुसऱ्या कंपनीकडून मागवतो. इथून पुढे ती आपली कंपनी तयार करणार आहे. त्यामुळे आपल्याला कमी दरात खते, बियाणे उपलब्ध होतील. जर तुमच्यापैकी कोणाकडे गोठा असेल किंवा शेळीपालन अथवा कुक्कुटपालन करत असेल तर त्यांच्या असणाऱ्या विष्ठा तुम्ही आम्हाला विकू शकता, ज्याचा आम्ही खत बनवण्यासाठी वापर करतो. ज्या लोकांना आमच्या कंपनीबरोबर काम करायला आवडेल अशा लोकांनी त्यांच्या नावाची लिस्ट द्यावी.
जर कोणाला कर्ज हवे असेल तर अत्यंत अल्प दरात कर्ज उपलब्ध होईल. कंपनीचे पाच वर्षाचं ॲग्रीमेंट असेल. जे लोक इंटरेस्टेड आहेत त्यांच्या शेतात सी सी टी व्ही बसवले जातील. त्यानंतर माती परीक्षण आणि त्यानंतर कोणती शेती कोणत्या पिकांसाठी उपयुक्त आहे त्यानुसार तुमचं ट्रेनिंग होईल. तसेच दर दोन वर्षांनी परत माती परीक्षण करून तुम्हाला पिकं बदलावं लागेल, जेणेकरून तुमची जमीन नापीक होणार नाही. एवढं बोलून आपला कॉन्टॅक्ट नंबर देऊन त्याने लिस्ट तयार झाल्यावर कॉल करा असं बोलून मीटिंग संपवली. तिथून तो ऑफिसला गेला. ऑफिसमधून यायला सात वाजले होते. फ्रेश होऊन तो बाबांजवळ गेला आणि आजच्या दिवसातील सगळ्या घटना सांगितल्या, योगिता सोडून. योगिताचा विचार येताच तो परत हरवला. योगेश, योगेश, जयवंत म्हणाले. हा बाबा. योगेश, अरे मी काहीतरी विचारतोय. जयवंत, हो बोला ना बाबा. योगेश, लक्ष कुठे तुझं? ते शेतकरी बोलले ते तुझ्या मनाला लागलं का? जयवंत, नाही बाबा, सवय आहे मला याची. आणि चांगलं काही होणार असेल तर विरोध हा होतोच ना. जे होते ते शेतकरी पॉझिटिव्ह होते आणि जे उठून गेलेत ते पण तयार होतील, खात्री आहे मला. कसं काय? जयवंत म्हणाले. बाबा, मी जिथे गेलो होतो ते खूपच खेडेगाव आहे. अजून थोडं मागास आहे. शहरापासून जास्त लांब असल्यामुळे अजूनही तिथे एकमेकांच्या विचाराने सगळ्या गोष्टी केल्या जातात. प्रत्येकजण स्वतःबरोबर दुसऱ्यालाही सोबत घेऊन जातात. फक्त स्वतःपुरती विचार करणारी आत्मकेंद्री वृत्ती नाही त्यांची. शिवाय आपण त्यांना शेतकऱ्यांची लिस्ट दिली जी त्यांच्याच ओळखीच्या लोकांची आहे. ते एकमेकांशी बोलून कळवतील आपल्याला. काळजी करू नका. योगेश. थोड्या वेळाने डिनर करून तिघेही आपापल्या खोलीत गेले. रात्रीचे दहा वाजले होते. मामा झोपला असेल का फोन करू की नको असा विचार योगेश करतच होता की तेवढ्यात मामाचा त्याला कॉल आला. योगेश, गाडी तयार झाली आहे, पाठवून देऊ की नंतर येशील? संभाजी म्हणाले. घाई नाही, पण तूच पाठवून दे मामा, मला आता खरंच वेळ नाही आहे. परवा संध्याकाळी मी दुबईसाठी निघणार आहे. चार दिवसांनी परत येईन. योगेश, ठीक आहे, मग तेव्हा घेऊन जा. मामा म्हणाले. अरे मामा, मी नाही येणार, तू दे ना पाठवून. योगेश, तुझ्यासाठी मुलगी पाहिली आहे मी, फोटो देतो पाठवून, तू बघून घे. तू दुबईहून आलास की पाहायला जाऊ, त्यावेळी घेऊन जा तू. मुलगी इथेच पलीकडल्या गल्लीत जायचं आहे. संभाजी. ते असं बोलल्यावर तो परत योगिताच्या विचारात हरवला. ऐकतोस ना योगेश? संभाजी म्हणाले. हं मामा, मुलगी अजून शिकते का? योगेश, हो. मामाच्या तोंडून हो ऐकून चेहऱ्यावर स्माईल आली त्याच्या. पण तेवढ्यात आधी इथेच होती ती मामाकडे, आता आपल्या घरी गेली. तुम्हाला कम्फर्टेबल पडावं म्हणून इथेच पाहायचा कार्यक्रम ठेवू, तिला बोलावून घेईन. संभाजी बोलले. त्याचा चेहराच पडला. मामा, तू बाबांना फोटो पाठव, त्यांना आवडली तर बघायचा कार्यक्रम ठेवू, असं बोलून फोन ठेवला त्याने. मामाने गावातली मुलगी असं बोलल्यावर त्याला योगिता आठवली का कोण जाणे. त्याला वाटलं कदाचित तीच आपली जीवनसंगिनी असेल. पण मूड ऑफ आणि त्यात त्याला ती कोण आहे हे माहिती नव्हतं.
बाबांना तुम्ही मुलगी पहा असं सांगून हातात असणारे सहा महिनेही घालवले होते. त्यामुळे ती कोण आहे हे पण शोधू शकत नाही बिचारा. ती कोण असेल? मामाने काढलेली मुलगी तीच असावी अशी कल्पनेत चित्र रंगवत होता. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.